करते या.
त्या काही जेवण करणार नाही त्या.
कट करा तुम्ही. आज माझा उपवास आहे.
हा,
हा, उपवास आहे. हा.
त्यांचा उपवास आहे. तुम्ही पण जेवण करा. आम्ही आज काय बनवलंय मामी, ह्या काय काय म्हणतात, कोथिंबीर वड्या बनवल्या त्या.
कोथिंबीरच्या वड्या.
तुम्ही पण घरी बनवून खावा. तुम्हाला रेसिपी टाकली जाईल नंतर.
नंतर खाऊन पोटात गेल्या. हाय सगळ्यांना. तर बघा आज आहे गुरुवार आणि आज लय गर्दी बघा मंडई पशी. आम्ही आत्ता मगाशी आलो ना, जवळजवळ एक तास झाला सागर आणि आम्ही आलो होतो. राधू ट्युशनवरनं आल्यावरती राधू आधीच आली पुढं, दुर्गा झोपली होती म्हणून मी मागच थांबली होती. परत सागर आलं, म्हणलं मामी चला तुम्ही एकटा काय करता. तशी मी येणारच होते दुर्गा उठल्यानंतर, म्हणलं आपलं चलत चलत जावं. सागर बरं आले परत. आणि इकडं लय गर्दी मंडई पशी, त्याच्यामुळे आम्ही इकडल्या रस्त्याने आलो बघा. तर लेकरं बाहेर खेळतात, शूटिंग घ्यायची, त्याच्यामुळे लेकरं बाहेरच नादी लागल्या. आणि शंभू पण आला शाळेतनं. हाय भैया, मोबाईल वापरून देता शाळेत?
ना ना
आ नाही मी ह्याला कसं काय मला सांगा शाळेत मोबाईल.
शाळेत मोबाईल न्यायचा नसतो मित्रांनो, मी पण नाही नेत.
आयो किती खोटं बोलताय शाळेत.
सर आमचं सर ब्लॉग बघतात.
काय नाही चेष्टा केली असंच म्हणलं, जाऊ द्या. होय भैया, चहा पिणार ना जास्त ठेवा.
हा? नको नको, चहा नको.
ते रांजनोडे आले डोळ्याला, त्याला लसूण लाव.
तीच मी
आता खाली बघा का इथं आहे. तर काय बोलत होते गेले विसरून. तर आता बघा मी लय वेळ झाला लेकरं बाहेर खेळत होते म्हणून इथं आपल्या आले घरात. दुर्गाला पिहूला खायला चारलं आणि दूध होतं फ्रीजमध्ये लय मोठं, आता तापाय ठेवलंय मी. पूजाला म्हणलं चहा करते आणि दुर्गाला पण भूक लागली, तिचं काय वरच्या खाण्याने पोट भरत नाही, पेज तोडली. आता चहा ठेवायला लागले, दूध ठेवलंय तापायला आणि चहा इथं ठेवायचा आहे. म्हणलं दूध गरम करून घ्यावं, लय भरपूर झाल्यासारखंच गार गार आहे, म्हणजे चहा फुटायचा नाही. आ सारखं उचलून घे म्हणा. राधू सगळी पूजा हे बाहेर आहेत, लेकरं खेळतात बघा बाहेर. तर चला मी चहा ठेवते.
हे असंच लावायचं का?
चला मी आता ह्याच्यामध्ये दुधामध्ये साखर, चहा पावडर, विलायची टाकून घेते. तोपर्यंत चहा उकळत आणि देते भैयाला हे करून, म्हणजे रांजणवाडी जाईन डोळ्याची. किती दिवस झाला खाल्ला नाही?
नाही, हजार दिवस.
हजार दिवस. कृष्णा आरा ग बस की गॅस येतो, फुगू नको तसं.
मला तिच्या मला नाही.
चहा नाही, दूध नाही, काय नाही, चपाती आणि भाजी खा. मी हाणे ना आता.
अगं मी सकाळी
ए ट्युशनवर आल्यानंतर जेवले नाही तू? नाही दूध नाही, केळ नाही, आधी जेवण मग खा काय खायचंय ते.
ब्लॉग चालू आहे ब्लॉग.
आला वे खेळून आला?
मला पण घ्या ना ब्लॉग मध्ये.
तूच पळती सारखी फोनवर बोलत, काय माग मागे हो का पळत?
ऐ कृष्णा, हळू ना.
होय माग मागे हो का पळत हुडकाय तुला आता.
आता हे चहा चहा करायला लागले, काय खरं नाही. जेवायचं राहिलं आणि सगळंच राहिलं. आता ह्या दोघींना इकडं दूध आणि केळ दिलंय. चहा आता कुणीच नाही घेतला, दोघं खात्यात. होय पिवड्या चमचा दिलाय टाकून बाळा. ए दुर्गा,
मी तर ब्रेड खाणार आहे.
चमचा कशाला शोला घेतलात का? काय चहा ब्रेड खायचा?
मी तर
ह्यांच्या नादी लागली, गॅस बारीक होता पण चहाच होतो गेला. धुतल्याला गॅस खराब झाला, आता मला सगळं नीट करावं लागेल. दे पिहूला एक, ते मागते ना, दे बरं कृष्णा, ना तर मी मम्मीला नाव सांगणार. मामा ते तर प्लेट दिली ठेवाय. कृष्णा माम ह्या ठेवा, हातात घेऊ नका. स्वयंपाकी झाला आणि आता इथं टाकल्यात कोथिंबीरच्या वड्या तळण्यासाठी. ह्याचा व्हिडिओ काय घेतला नाही, पूजाच्या चॅनलला घेतलाय म्हणून म्हणलं थोडंसं दाखव. तर दुर्गा काकाला बसली म्हणून ही इकडं तळायला लागली, कामाला झुपलंय.
बघू ग.
हय हा, तर मस्तपैकी इकडं वड्या तळून झाल्या.
पातीला घ्यायचंय. मग काय तर.
पूजाने केलं तिकडं ताट तोपर्यंत भाकरी करून झाल्या होत्या. आणि इकडं बसली राजू, तिला झोप आली. चला चला मामी चला घरी.
आले मामी खरंच झोप आली.
तर एवढ्या तळायच्या राहिल्या. आणि पूर्ण व्हिडिओ बघा पूजाच्या चॅनलला बघा, सगळा अक्का रेसिपीचा बनवलाय. झाल्या काढ आता तळल्या.
आता आम्ही जेवायला बसले आहोत, जेवण करत आहोत.
<laughs> काय झालं?
पूजा पूजा मामी माझ्याकडे वाटत वाटत बघायला लागलेलं म्हणून मी खाली बसले.
अगं उलट बघते किती भारी बोलती ती, त्याच्यामुळे ती पूजा बघते तुझ्याकडे, वटरून डोळं नाही बघत.
आता आम्ही जेवण करणार. आता पूजा मामी आले त्या जेवण करून. जेवण करून आल्या.
सगळं उलट पलटच करते या.
त्या काही जेवण करणार नाही त्या.
कट करा. आज माझा उपवास आहे.
हा,
हा उपवास आहे. हा
त्यांचा उपवास आहे. तुम्ही पण जेवण करा. आम्ही आज काय बनवलंय मामी, ह्या कायला काय म्हणतात, कोथिंबीर वड्या बनवल्या त्या.
कोथिंबीरच्या वड्या
तुम्ही पण घरी बनवून खावा. तुम्हाला रेसिपी टाकली जाईल नंतर.
नंतर खाऊन पोटात गेल्या. हलवू नको की कॅमेरा दुर्गा. तर असू द्या,
डबा दे दादा.
बाबा
तर आता असू द्या. आम्ही घेतो जेवण करून, साडे दहा वाजल्यात आणि वड्या हे तळून झाल्यात.
अगं इतकी कशाला बनव.
बसल्या सगळे जेवण करण्यासाठी. भाऊजी भैया सागर सगळे बाहेर म्हणजे हॉलमध्ये बसल्यात, आम्ही इथं बसलोय. ओम कृष्णा पिहू झोपल्यात मागाशी, त्यांनी पण जेवण केलंय पण त्यांनी काय वड्या खाल्ल्या नाहीत. आणि कसं करताय पेटुकला.
हो घेत आहे.
पप्पा कधी यायचं?
ह्याच्यात घेऊ का?
हं? पप्पा देवाला गेला, कधी यायचं? आता एवढ्यातच आमची सगळ्यांची जेवण झाली आणि आता राधू काढते झाडून. हे राधू तेच की काकीच्या हातातला झाडू घेतला आणि राधू झाडायला लागली.
काकी झाली तिथे मी
काकी काय म्हणली मग? हा किती माया माझ्या राधूला.
नाही घेणार.
इकडं तरी बघ की अगं थोडी तरी. ए बाबू चला दे मी झाडते, जायचंय.
आ
अकरा वाजून गेलं तर लय उशीर झालाय.
जेवण केलं आणि लगेच आम्ही लगेच इकडं आलो बघा इकडल्या घरी. तर चलत चलत आलं सागरला म्हणलं सागर चला सोबत. मस्त रस्त्याने माणसं असतात जेवण केल्यानंतर चलायसाठी बघा बाहेर येतात तिथले असतेच पाच सहा पाच सहा जण, पण तरी पण म्हणलं आपलं असू द्या म्हणून चला. तर सागर आधीच झोपलं होतं. रूम उघडून बघितलं तर सागर झोपले होते. मग भैया होतं जागं. भैयाला म्हणलं भैया येता का? भैयाने केलं तोंड वाकडं. म्हणलं जाऊ द्या तुमच्या मनात नाही झोपा म्हणलं राहू द्या म्हणलं. मग आम्ही आलो.
मम्मी जाय.
तसं काय वाटत नाही कारण जवळच पाचच मिनिटाचा रस्ता आहे, पण वाटतं असावं रातचं यंदाराचं पहिल्यांदाच एकटं आलंय ना, त्याच्यामुळं आता साडे अकरा वाजल्या, त्याच्यामुळं म्हणलं कोणीतरी संघ असावं. तशी प्राजक्ता होतीच, पण काय वाटलं नाही. पटापटा आलो, दुर्गाला काकाला घेतलं. ओम झोपलाय तिथं.
मम्मी शंभू दाजीला म्हणजे टीव्हीवर सीट नाही येत.
हा नाही गाडीवर नाही ग, चलतच म्हणलं होतं मी. पण दाजीला कंटाळा आलता ना, शाळेत ना आलं होतं, परत अभ्यास आणि ते उद्या सकाळ आणखी शाळा.
हा
मग मी म्हणलं राहू द्या, चेहऱ्यावरनच ओळखलं. आलो. काय झालं दुर्गा? काय आता वडणीचा खेळ लावायचा का?
आलं पर्याय.
झोप की सारखीच काढते रस्त्याने, पण सगळ्या डोक्यावर टाक म्हणत होती तोंडावर, सगळं तोंड झाकले डोकं झाकले. आणि मग आली काकाला बसून, निघलं की रडती. काय उठायची गरज आहे का? कशाला निघन मग? टाकते धर. ही घेतली पांढरी आणि माझ्या अंगावरची टाकायला लागली वडणी, तर नको म्हणले, रडायला लागली. पांढरी नको म्हणते तर ऐका ना, ही टाकत होती चांगली तर घे ना. तर चला आता ह्यांनी तर काय आणखीन आलं नाही, तर फोन करते फोन उचला नाही, व्हॉट्सअपलाही करते रिप्लाय द्यायनात.
हो
मगाशी फोन केला होता, फोन पण नाही केला माघारी.
हा हो हो.
सकाळपासून दोन तीन फोन केले, एक पण फोन नाही उचलला. माघारी तर करावं ना, आता रात्र झाली भरपूर, तर नाही उचलला. रिप्लाय पण द्यायनात माघारी, कुठं आलायत कुठं नाही
मम्मी पप्पाला सांग मुक्काम करायला लय उशीर झाला.
ना,
मुक्काम करायला सांग.
कुठं मुक्काम करते काय माहिती, बघू बघते फोन करून, उचलला तर उचलला. ओम तर झोपलाय तिथं. हिच्या शाळेमुळं आलो, नाही तर आम्ही तिथंच थांबलो असतो. सकाळच्या पारी उठून आलो असतो. उद्याच्या दिवस शाळा आहे हिला, है ना दादा?